अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर कुचन प्रशालेत प्रभू श्रीरामांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून घेतलं.
कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण सोलापूर इथं 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत बांधण्यात आलेल्या भव्य श्री राम मंदिरातील श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधून कुचन प्रशालेत रामरक्षा पठणाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी प्रशालेतील विद्यार्थी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांची वेशभूषा परिधान करून प्रशालेत प्रकट झाले. यावेळी प्रांगणात जय श्रीराम जय श्रीराम हा जयघोष करून विद्यार्थ्यांनी भक्तिमय वातावरण निर्माण केलं. या प्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व्यंकटेश आकेन यांच्या हस्ते व प्राचार्य युवराज मेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यंकटेश आकेन यांनी श्रीरामाच्या स्वभावातील संवेदनशीलता, विनयशीलता, ज्ञानप्रियता व सत्यप्रियता हे गुण प्रत्येक विद्यार्थ्यानं अंगीकारावं असं आवाहन केलं. यावेळी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदीजण उपस्थित होते. माधुरी कुलकर्णी यांनी रामरक्षा पठण घेतलं, तर सूत्रसंचालन मलिक पठाण यांनी केलं.